काही शेकडो ब्रासचा परवाना महसूल विभागाकडून घ्यायचा आणि हजारो ब्रासचा माल येथील विकासकांच्या घशात घालायचा आणि त्यातून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात तलाठीपासून ते मंडलाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत याची साखळी असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, Sanvad Maharashtra Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील राखीव वन क्षेत्रातील बेकायदेशीर उत्खनन प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील वन विभाग आता हादरला आहे. या प्रकरणात तत्कालीन तहसीलदार आणि सध्या पालघर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी असलेले रणजित देसाई यांना निलंबित करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिले. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे हा मुद्दा सभागृहात मांडला होता. बेकायदेशीर उत्खनन म्हणजे सार्वजनिक मालमत्तेवर केलेला अन्याय असून यावर कठोर कारवाई केली जाईल असे सरकारमार्फत विधानसभेत स्पष्ट केले. या कारवाईत 2 तलाठी, 4 मंडल अधिकारी, 4 तहसीलदार यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आता मोठा प्रश्न आहे की मावळसारखीच कारवाई पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात सुद्धा होणार का? या तालुक्यात मुद्दा मोठ्या प्रमाणात उत्खनन करणाऱ्या दगडखाने आहेत. वाडा तालुक्यातील मुसारणे, डोंगस्ते, डाकिवली, खैरे अशा अनेक गावात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन सुरू असलेल्या अनेक नागरिकांच्या, स्थानिकांच्या तक्रारी आहेत. या संपूर्ण गोष्टीला एक महत्त्वाचं कारण आहे की वाडा तालुका हा भिवंडी शहर असेल, त्याचबरोबर ठाणे, कल्याण, वसई विरार या शहरांच्या अगदी जवळचा भाग, वाहतुकीच्या दृष्टीने या ठिकाणी असलेला जो दगडखानचा माल असेल हा वाहतुकीच्या दृष्टीने येथील विकासकांना अतिशय चांगल्या दर्जाने स्वस्त पडतो आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडाची जी वाहतूक असते या ठिकाणी वाड्यातून या शहरी भागात होत असते. आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्यात आज अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट येत आहेत आणि या प्रोजेक्टच्या नावाखाली ज्या शासनाकडून येथील दगडखानी चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणात सूट येथील विकासक घेत आहेत, परंतु हे शासनाच्या प्रोजेक्टला माल जात नसून या ठिकाणी असलेला माल हा मुंबई, विरार, मुंबई आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणात ज्या खाजगी विकासकांना दिला जातो आणि त्यातून शासनाची करोडो रुपयाची पर्यंत आतापर्यंतची महसूल बुडवला जातो. त्याचबरोबर काही शेकडो ब्रासचा परवाना महसूल विभागाकडून घ्यायचा आणि हजारो ब्रासचा माल येथील विकासकांच्या घशात घालायचा आणि त्यातून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात येथील शासनाचं लूट करण्याचं काम या विकासक असेल किंवा येथील जे खदान मालक असतील यांनी केलं. त्याचबरोबर या ग्रामीण भागात जाणाऱ्या डोंगर माथ्याशी असलेल्या गावाजवळ तेथील गावातील रस्त्यांची सुविधा, तेथील रस्त्यांची जी क्षमता आहे अतिशय कमी असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडखानाची जे दगडमालाची वाहतूक केली जाते. त्यामुळे येथील स्थानिक सुद्धा आता आक्रमक झालेत आणि एका ठिकाणचा सातबारा आणि दुसऱ्या ठिकाणी उत्खनन असे गंभीर घटना समोर येत आहे. त्याचबरोबर हजारो ब्रासचं उत्खनन करण्याचे परमिशन घ्यायचा आणि त्यातून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक करायची, त्यामुळे शासनाचा करोड रुपयांचा महसूल आता बुडवला जात आहे अशी माहिती. यातमध्ये तलाठीपासून ते मंडलाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत याची साखळी असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
मावळ प्रकरण संपूर्ण राज्यातील महसूल अधिकाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आता पाहायचं आहे की हेच वाडा तालुक्यातील चौकशी होणार का, की दोषींवर कारवाई होणार, की हे प्रकरण दुर्लक्षित राहणार?